विधानसभेचा निकाल लागताच Ashok Chavan यांनी Congress नेत्यांवर हल्लाबोल केलाय. ज्यांनी त्रास दिला ते सगळे साफ झाले, लातूरमध्ये एक पडला दुसरा वाचला असं त्यांनी म्हटलेलं आहे. अशा शब्दांमध्ये देशमुख बंधूंवर त्यांनी टीका केलेली आहे. तर पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात हे सगळे साफ झाले. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा पराभव होता होता थोडक्यात ते जिंकले असा निशाणाही त्यांनी साधलाय.
लातूरवाले एक पडला आणि दुसरा निसटता निसटता कसा तरी निघालाय. आणि हे निर्णय घेणारे maharashtra चं नेतृत्व हे करणार आहेत. Maharashtra प्रदेश Congress चा अध्यक्ष मैदान बोंबलून बोंबलून फिरून गेला maharashtra प्रत्येक नांदेड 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 भोकर लक्ष देता 150 मतांना 150 मत पडला हो, 150 मत आला. हे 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 नेते नेतृत्व maharashtra चे करणारे नेते आहेत. त्याचे काय राहिलंय काय तिथे? पृथ्वीराज चव्हाण माजी मुख्यमंत्री, बाळासाहेब थोरात माजी महसूल मंत्री, सगळे साफ झाले काल पडले. लक्षात ठेवा, जे जे मला त्रास दिले सगळे साफ झाले. त्यामुळे मला त्रास देऊ नका.
Zee 24 taas.